त्याच्यामुळे याचा मालक कोण आहे आजच्या स्थितीला तरी अजून निष्पन्न झालेला नाही. परंतु अशा चोवीस लाखाच्या पंचवीस लाखाच्या वस्तू घ्यायला यांच्याकडे पैसे आहेत, ज्याच्यामध्ये मलाई खायला भेटते आणि मलाई खायला भेटते म्हणून त्याच्यामुळेच हे अशा परचेस होतात.
परंतु आजपर्यंत कोणताही दखल झालेली नाही आहे आणि आजपर्यंत असा भ्रष्टाचारी करणारा डीन आम्ही पाहिलेला नाही.
मराठवाड्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणारी छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय घाटी रुग्णालय, या घाटी रुग्णालयाचा पुन्हा एक भोंगळ कारभार आता समोर आलेला आहे. आपण माझ्या पाठीमागं बघू शकता की या ठिकाणी एक जनरेटर आहे, जे जनरेटर जर आपण जर पाहिलं तर तीनशे वीस केवीचं आहे आणि तब्बल आपण हे जर जनरेटर पाहिलं तर तब्बल गेल्या सात ते आठ महिन्यापासून या ठिकाणी अशाच पद्धतीने धूळखात या ठिकाणी पडलेला आहे. आपण या ठिकाणी पाहिलं तर पूर्णपणे नवकिंग हे आहे, पन्नीसुद्धा आतापर्यंत निघलेली नाही याची. मात्र नेमकं कोणत्या डिपार्टमेंटसाठी आलं आहे याची आम्ही विचारपूस करण्यासाठी आम्ही काही अधिकाऱ्यांना फोनसुद्धा केले. मात्र तत्पूर्वी आपण हे ठिकाणी बघू शकता की ह्या हे बघा, हे नवीन आहे आणि पूर्णपणे यावरती झाडाच्या वेली ज्या आहे या पूर्णपणे याच्यावरती आल्याचंही पाहायला मिळत आहे. दुसरीकडे पूर्ण जर साधारण त्याची बाजार भावाची जर किंमत काढली याची तर पंचवीस ते सव्वीस लाख रुपयाची स बाजारभाव किंमत आहे. आणि जर आपण शासकीय याच्यातून जर घ्यायचं म्हटलं तर याला दुपटीनं पैसा या ठिकाणी अशा वेळेला लागत असतो. मात्र पूर्ण या ठिकाणी हे पावसामुळं वसल्यामुळे पूर्ण गंज या ठिकाणी लागल्याचं ठिकाणी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बघू शकता आपण कशा पद्धतीनं पूर्णपणे सध्या धुळीमुळं या कचऱ्यामुळे या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी गंज लागताना आपल्या पूर्ण गंज या ठिकाणी लागलेला आहे. महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की ही घाटी जी आहे एकदम मराठवाड्याची आरोग्य वाहिनी म्हणून हिला ओळखलं जातं, कारण की मराठवाड्यातून रुग्ण जे आहे या ठिकाणी उपचार घेण्यासाठी येतात. मात्र या इथल इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांच्या सगळा हा गलथान कारभार जो आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आम्ही जर पाहिलं तर नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, आम्ही यासाठी काही अधिकाऱ्यांना सुद्धा फोन करण्यात आलेले होते, ज्यामध्ये आम्ही सर्वप्रथम फोन केला होता गोदने जे आहेत या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी यांना सुद्धा फोन केला होता. मात्र त्यांनी सांगितलं याच्याशी आमचा काही संबंध नाही. त्या त्यानंतर दुसरे पाहिलं आपण तर सावंत जे होते या पूर्वीचे या ठिकाणचे सावंतसुद्धा फोन केला, त्यांनीसुद्धा माझ्या कार्यकाळात हा काही प्रकरण झालेलं नाही, माझ्या कार्यकाळात आणलेलं नाही. त्यानंतर आम्ही योगेश लांबे म्हणून आहेत, परत एक ते अधिकारी जे आहेत त्यांनासुद्धा फोन केला, मात्र त्या त्यांनी सांगितलं याचा काही संबंध नाही. मात्र पुन्हा आम्हाला गोदने साहेबांचा पुन्हा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की हे जे मशीन आहे महावितरणाचं आहे. त्यानंतर आम्ही महावितरणातून एक पुन्हा एक अधिकाऱ्याला आम्ही या ठिकाणी फोन करण्यात आला. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे अधिकारी जे होते साखळे म्हणून जे घाटी जे सा सबस्टेशनचे इन्चार्ज आहे यांना फोन केला, मात्र त्यांनी आम्हाला एक उत्तर दिलं की यांचा आमचा काय संबंध म्हणे, आम्ही जनरेटर कशाला प्रोव्हाइड करू म्हणे, आमचं महावितरण आहे, आम्ही लाईट देतो म्हणे, जनरेटरचा काय संबंध म्हणे, हे घाटीचं असेल. मात्र हे सगळे पाहिलं तर या अधिकाऱ्यांची उडवडीची उत्तरे जी होते आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर हे काही स सुकन्या समितीचे अधि सदस्य आपल्यासोबत आहे, माजी सदस्य आहेत आपल्यासोबत. दादा, काय सांगाल आता हे सगळं प्रकरण तुम्ही गेल्या तीन ते चार तासापासून पाहता तुम्ही, नेमकं हे मशीन तुम्ही हे जनरेटर जे आहे ते सगळं पुन्हा एकदा प्रकरण तुम्ही समोर आणलेलं आहे, नेमकं कधीपासून आहे, नेमकं प्रकरण तरी काय आहे?
हे जनरेटर जे आहे मागील सहा सात महिने आम्ही बघतोय, याची व्हिडिओ शूटिंग पण आहे. याच्यावर अक्षरशः अशा वेली वगैरे पसरलेल्या होत्या, खालून गंज लागलेला याच्यात आणि घुशींनी जर ते चालू आहे का नाही हे पण शंका दर्शवते, कारण हे ओपनसुद्धा केलेलं नाही. त्याच्यामध्ये म्हणजे रुग्णहितासाठी यांनी जर आणलं असतं ते असं पडलं नसतं, तर रुग्णहितासाठी ते वापरण्यात आलेलं नाही. आता आपल्याकडं एम आर आयसाठी तीन तीन चार चार महिने वेटिंग आहे, सी टी स्कॅनसाठी महिनाभर वेटिंग आहे. तर त्या मशिनरीचे प्रस्ताव पाच पाच महिन्यापासून पाच पाच वर्षापासून पेंडिंग आहे. शासनाकडे पैसे नाही, परंतु अशा चोवीस लाखाच्या पंचवीस लाखाच्या वस्तू घ्यायला यांच्याकडे पैसे आहेत, ज्याच्यामध्ये मलाई खायला भेटते आणि मलाई खायला भेटते म्हणून त्याच्यामुळेच हे अशा परचेस होतात आणि हे नंतर कालांतराने लवा लोकांमध्ये विकून टाकले जातात. याचा काय कुठं ठाव ठिकाणा लागत नाही. आणि असेच अधिकारी जर म्हणत असतील की आमचं नाही आमचं नाही, तर ही घाटीच्या सुरक्षावर हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आत्ताच काल परवा तेहतीस लाखाचा जो घोळ काय कॅन्सर हॉस्पिटलमध्ये झाला आहे त्याच प्रकारचा हा घोळ असू शकतो. त्यातलाच हा एक नमूना आहे की हा स्थानिक भाव पंचवीस लाख रुपये, पण घाटीने खरेदी कितीला केली आहे? माझ्या मते तरी चाळीस पंचेचाळीस लाखाला हे जनरेटर खरेदी.
नाही, आता आपण याचं जर पाहिलं तर तुम्ही आता तुम्ही जर ऑनलाईन टाकलं तर पंचवीस सव्वीस लाखाची ऑनलाईनची किंमत दाखवली जाते.
बरोबर.
मात्र हिची कशी म्हणजे इकडून जर निविदा काढायची अशा प्रशासकीय माध्यमातून जर समजा तर हिचा याचा याचा दर कसा असतो मग?
तर यांची जी मागण्याची पद्धत जी असते की संबंधित डिपार्टमेंटला कोणाला लागत असते ते मागणीपत्र असतं. ते मागणीपत्र प्रशासनाकडे येतं, घाटी प्रशासन घाटी प्रशासन पी डब्ल्यू डी इलेक्ट्रिक विभाग यांच्यामार्फत ते खरेदी करावंच असतं, परंतु त्यांच्याकडून पण ते खरेदी करण्यात आलेलं नाही असं मापारी साहेब यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे याचा मालक कोण आहे आजच्या स्थितीला तरी अजून निष्पन्न झालेला नाही की याचा मालक कोण आहे.
बरं बरं, जे आता तुम्ही सगळं मी ज्या ज्या अधिकाऱ्यांना फोन करतो तुम्ही स्वतः स्वतः पाहिलं तुम्ही नेमकं हे प्रकरण काय, कारण की या अधिकारी विचारतात त्याच्यावर ढकलतो, तो अधिकारी त्याच्यावर ढकलतो, परत ह्या संदर्भात संबंधच नाही. नेमकं एवढी महागडी वस्तू या ठिकाणी धूळ खात पडली, नेमकं याला मग जबाबदार तरी कोण, मालक तरी कोण मग याचा आता?
मग आता ते ह्या न्यूजमुळे त्याला उजागर झाला आहे आणि त्याच्यानी गोरगरिबांचा फायदा होणार आहे हे तर नक्की शंभर टक्के, कारण कोणतरी न्यूज चॅनलवालं हे उजागर करतंय ते आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की एवढा मोठा भ्रष्टाचार आहे, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे, तो उजागर करतोय आपल्यामार्फत एका न्यूजमार्फत. तर आम्हाला तुमच्या न्यूजचा फार मोठा अभिमान आहे की एकीकडं न्यूजला येतं की बाबा असं घाटीमध्ये दीड वर्षात असं झालं, दीड वर्षात तसं झालं, तर मग दीड वर्षात भ्रष्टाचार किती झाला तो आम्ही सांगतोय, तो पण छापा. आमचं म्हणणं काय आहे, जे तुम्ही जे करताय की दीड वर्षामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झालाय तो.
थोडक्यात दुसरी बाजू पण तुमची मांडावा असं तुम्ही सांगितलं आहे. काय वाटतं आता हे एक प्रकरण समोर आलं, ते ते एक प्रकरण होतं, काय वाटतं असे अजून काही असे काही प्रकरण आहेत का यामध्ये?
वीस महिने झाले अ, जेव्हापासून हे अतिरिक्त दिन आलेले आहे तेव्हापासून वीस महिन्यापासून या ठिकाणी भ्रष्टाचाराचा थैमान मारलेला आहे. अ, प्रत्येक पेपरमध्ये पण त्याची बातमी येते, पण वरचे लोक जे शासन आहे ते त्यांच्याकडे तक्रार केली तरी ते दखल घेत नाही आहे. तर हे खास हे भ्रष्टाचार करण्यासाठी अतिरिक्त डीन यांना इथं पाठवलेलं आहे असं आमचं समज झालेलं आहे. कारण आम्ही प्रत्येक वेळी शासनाला आम्ही ह्याची दखल घ्यावी म्हणून आम्ही निवेदन दिलेले आहे, त्यांना ईमेल केलेले आहे, परंतु आजपर्यंत कोणतंही दखल झालेली नाही आहे आणि आजपर्यंत असं भ्रष्टाचारी करणारा डीन आम्ही पाहिलेला नाही.
बरं, मला सांगा की अंबादास दानवे जे आहेत यांनी सुद्धा याची दखल घेण्यात आलेली की आम्ही वरिष्ठांकडे प्रकरणामधून समोर आणण्याचं ते तेहतीस लाखाचं, मात्र त्यांनी हे सुद्धा सांगितलं की हे डीन जे सध्या कोणत्या पदावर आहे ते म्हणजे अधिकृत म्हणजे ते पद जे आहे त्याच्यामध्ये एवढे निर्णय घेता येतात का?
यांना अतिरिक्त कारभार दिलेला आहे आणि कनिष्ठ लेवलचे हे प्राध्यापक आहे, तर यांच्यापेक्षा वरिष्ठ जे आहे इथं ऑलरेडी प्राध्यापक आहेत. तर मग शासनाला जर द्यायचंच आहे प्राध्यापक डीन जर द्यायचं आहे तर सर्वसामान्य प्रशासनाचा जो शासन निर्णय दोन हजार अठराचा तो शासनाने त्याचं पालन जर केलं तर स्थानिक लेवलवर त्यांना डीन भेटू शकतो चांगला. नाहीतर मग एम पी एस सी मार्फत, डी पी सी मार्फत जे चांगले हुशार निवडले गव्हर्नमेंटनी ते द्यावे. आता ज्या आमच्या तक्रारी, कमीत कमी ज्या तक्रारी आहे ना त्याला शहानिशा करावी आणि त्या शहानिशामध्ये आरोपी कोण आहे ते सिद्ध करावं. आमचं हेच म्हणणं आहे गव्हर्नमेंटला, एक तर सजा आम्हाला करावी नाही तर सजा त्यांना करावी. जे निष्पन्न होईल ते समजेल, नाहीतर मग कमीत कमी शासनाला आमच्यावर मानहानी दावा तरी दाखल दाखल करावा की आम्ही खोटं बोलतोय म्हणून. खोटं बोलत असेल तर तेवढं निष्पन्न करून द्यावं आम्हाला.
नक्कीच आपण जर पाहिलं तर निष्पन्न करावं आणि खोटं दावा करतात आमच्या कारवाई करा असं देखील समितीचे लोक सांगत असले तरीसुद्धा आपण जर महत्त्वाचा हाच विषय आहे, कारण की अशा पद्धतीचं ही जी वस्तू आहे तब्बल सव्वीस सत्तावीस लाखाची आणि बाजारभावाप्रमाणे यांनी सांगितलं की जे शासकीयपर्यंत घ्यायची तर ती चाळीस लाखापर्यंत ती वस्तू, म्हणजे आता सध्याच्या घडीला हे चाळीस लाख रुपयाची जी जनरेटर आहे या ठिकाणी धूळखात पडून आहे गेल्या सात ते आठ महिन्यापासून. नेमकं आहे तरी कोणाचं आणि शासकीय घाटीच्या जागेवरती या ठिकाणी हे आहे, मग नेमकं हे नेमकं प्रकरण काय आहे? आधी महावितरणावालेकडे ढकललं गेलं, महावितरणासंग आमचा काय संबंध, त्यानंतर घाटीचे अधिकारी जे आहेत ते बदली झाली, मात्र हे सगळं टोलवाटोलीची ह्याच्या खांद्यावर त्याच्या खांद्यावर हे सगळं प्रकरण टा टाकल्या जात आहे. मात्र महत्त्वाचा विषय हाच आहे की नेमकं ही वस्तू इथं करते तरी काय आणि नेमकं याला जबाबदार तरी कोण आणि नेमकं हे प्रकरण पुढे येईल का, नेमकं हे कोणाची वस्तू आहे? जर अशी बेवारस वस्तू जर इथं येऊन जर कोणी टाकत असलं तर घाटी सुरक्षेचं काय, असा देखील आता प्रश्न या ठिकाणी पडल्याचा समोर येत आहे. मात्र आता एक हे एवढ्या या माध्यमाने बातमीनंतर तरी नेमकं याचा खरा वारसदार पुढे येईल का हे देखील तेवढंच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराजळे, छत्रपती संभाजीनगर.